तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या नवीन अशा जुगाडाच्या व्हिडिओमध्ये. आणि आजचा जुगाडाचा विषय आपला खूप खास होणार आहे आणि व्हिडिओ पण इतका भारी होणार आहे. आणि तो जुगाडाचा व्हिडिओ आपला सर्वांच्या उपयोगाचा, सर्वांच्याच फायद्याचा होणार आहे, कारण व्हिडिओच आपला तसा आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, कारण व्हिडिओच तेवढा आपला महत्त्वाचा होणार आहे. तर व्हिडिओ कशाविषयी आहे आपला? तर व्हिडिओ आपला आजचा जो आहे तो आता तुम्हाला तर माहिती आहे, आता सध्या म्हणजे लाईटीविषयी, म्हणजेच आपल्या जी वीज आहे त्या लाईटीविषयी आणि विजेविषयी, आपला वीज आणि लाईट एकच आहे, त्याच्याविषयी आपला व्हिडिओ आहे. तर तो व्हिडिओ काय असणार आहे, तर हा जो आपल्या घरामध्ये बल्ब असतो, प्रत्येकाच्या घरामध्ये आता LEDचं बल्ब आलेले आहेत. माझ्या पण घरात LEDचाच बल्ब आहे. तर प्रत्येकाच्या घरामध्ये आता पहिले जे जुने बल्ब होते ते आता बंद झालेत आणि आता LEDचे बल्ब आलेत बघा हे अशा पद्धतीचं. आणि अशा पद्धतीचे LED bulb आल्याच्यानंतर हे वीज तर आपली वाचवतंच, पण आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय आहे की वीज वाचवतो बरोबर आहे, पण एवढी पण वाचवत नाही. तर आणि काही काही ठिकाणी आता काय होतं, वीज बिल तर भरपूर येत आहेच आता सगळ्यांना, बरोबर आहे का? तर तशाच पद्धतीने आता आपण काय करणार आहे, तर ते वीज बिल वाचण्यासाठी किंवा कमी होण्यासाठी किंवा कधी कधी काही काही ठिकाणी काय होतं, आता सिटीमध्ये ठीक आहे समजा लाईट 24 तास असते, पण आपलं खेडेगाव असतं आणि आपण पण खेडेगावातच राहतो आहे. आणि खेडेगावामध्ये काय होतं बघा, कुठला तरी वार ठरलेला असतो, त्या वारी 100% लाईट गेलेली असते किंवा काही कारण नसतं किंवा काहीतरी त्या वीज बोर्डामध्ये काहीतरी काम चालू असतं. अशा वेळेस काय होती, आपली लाईट गायब होती. आता दिवसा ठीक आहे समजा लाईट आपल्याला दिवसा लागत नाही, म्हणजे TV वगैरे बघायची असेल किंवा फ्रीज चालू असेल तर, किंवा उन्हाळ्यामध्ये पंखा चालू असेल त्या टायमिंगला लाईटीची गरज असते. पण कधी कधी काय होतं, संध्याकाळच्या टायमिंगला जर लाईट गेली अवचुकून किंवा कुठं तार तुटलेली असेल त्याच्यामुळे लाईट जाऊ शकते, म्हणजे अनेक कारणं असू शकतात लाईट जाण्याची. तर अशा टायमिंगला लाईट गेल्याच्या नंतर आपल्या घरामध्ये अंधार होतो. मग त्यावेळेस आपल्याकडे इन्व्हर्टर नसते किंवा बॅटरी नसते. मग अशा टायमिंगला करायचं काय उजेडासाठी? आणि पहिलं काय तो जुन्या काळामध्ये रॉकेलवरती ह्याच्यावरती चालणाऱ्या बत्त्या असायच्या किंवा कंदील असायचं, बरोबर आहे का? तर आता ते काही कंदील पण राहिलं नाही, बत्त्या पण राहिल्या नाहीत. सगळ्यात महत्त्वाचं तर म्हणजे तर रॉकेलच भेटत नाही. त्याच्यामुळं मग अशा टायमिंगला कधी कधी काय होतं, लहान मुलं असतात, मग ते अंधार पडल्याच्या नंतर लाईट गेल्याच्या नंतर ते घाबरतात, भरपूर असे घाबरतात त्याच्यामुळं. आणि बऱ्याच ठिकाणी आता काय झालं आहे, बिबटे सुटल्यात आणि बिबटे सुटल्याच्या नंतर आता अंधारामध्ये भरपूर जण असे घाबरतात. तर आता आपण तुम्ही म्हणता एवढं का सांगताय, तर आपण त्याच्यासाठी आता काय केलं आहे की हा जो बल्ब आहे आपला, जो घरातला LED bulb, आता ही लाईट तर नाही, मग ह्याला चालू करायचा कसा, तर त्याचा आज मी जुगाड घेऊन आलेलो आहे. हो बरोबर आहे, तुम्ही ऐकलं ते खरं आहे की बिगर लाईटीचा आपण हा LED bulb लावून दाखवणार आहे आणि ते कशा पद्धतीने, आणि तो पण 24 तास चालणारा, बिगर लाईटीवरती 24 तास चालणारा आपण हा LED bulb पाण्यावरती लावून दाखवणार आहे. कशावरती? पाण्यावरती. आपण बऱ्याच ठिकाणी आता बघितले असेल की पाण्यावरचे दिवे बघितले असतील, तर आता आपण हा LED bulb पाण्यावरती चालू करून दाखवणार आहे. तर चला करू व्हिडिओला सुरुवात. आणि त्याच्यासाठी साहित्य पण काय काय लागतं ते पण सांगतो तुम्हाला, कारण नुसतं पाण्यावरती म्हणजे पाण्यावरती चालत नसतो, कारण सायन्सचा पण काहीतरी थोडासा भाग असतो त्याच्यामध्ये. त्याच्यामुळे आपण हा पाण्यामध्ये बरेचसे वस्तू टाकणार आहेत. तर आपण त्या काय काय वस्तू आहेत त्या पण बघूया आपण. तर सगळ्यात महत्त्वाचं तर आता पाण्यावरती आपण हा LED bulb चालू करणार आहे ना पाण्यावरती, तर त्याच्यासाठी आता आपल्याला पहिल्यांदा तर लागणार आहे आपल्याला पाणी. तर हे बघू शकता तुम्ही, आपण हे घेतलेलं आहे पाणी. तुम्ही म्हणता हे वेगळंच काहीतरी पाणी असेल, तर हे पाणी मी पिऊन दाखवतो. बघू शकता तुम्ही, हे साधंच पाणी, नाही तर तुम्ही म्हणता वेगळं काहीतरी पाणी होतं. तर हे पिऊन दाखवलं. आणि हे पाणी आता आपण काय करूया, हे ग्लासमध्ये आपण पाणी ओतलेलं आहे. आता ह्या ग्लासमध्ये पाणी ओतल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, हा घेतलेला आहे आपण खायचा सोडा. हे बघू शकता तुम्ही, हा खायचा सोडा घेतलेला आहे आपण. आणि खायचा सोडा आपण एवढाच घेतला आहे आणि हा टाकायचा आपण ह्याच्यामध्ये पाण्यामध्ये. तर त्याच्यानंतर आपण घेतलेला आहे हा इनो घेतलेला आहे. काय घेतला आहे? इनो. तर आपल्याला त्याच्यामध्ये इनो पण टाकून घ्यायचा आहे. तर इनो घेऊ आपण चमच्यामध्ये. तर बघू शकता तुम्ही, आपण हा चमच्यामध्ये इनो घेतला आहे आणि हा इनो पण आपण त्याच्यामध्ये टाकायचा आहे. आता आपण इनो टाकलेला आहे, त्याच्यानंतर आपल्याला काय घ्यायचं आहे आता, तर आपल्याला घ्यायचं आहे मीठ. तर आपण हे काय घेतलेलं आहे, मीठ आहे. आणि ते पण कसलं मीठ आहे, आपलं लहान मीठ नाही, तर हे मोठं मीठ आहे बघा. तर हे मोठं मीठ आपण किती घेतलं आहे, एवढं घेतलं आहे. आणि हा एवढं मोठं मीठ आपण ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. आणि आता ह्याची व्यवस्थित अशी रासायनिक अभिक्रिया तयार व्हायला लागली बघा, हे बघू शकता तुम्ही. आणि आता हे आपलं जे पाणी आहे ते त्याचं व्यवस्थित असं रासायनिक संयुग तयार होऊन आता ह्याच्यावरती आपल्याला आता हा बल्ब कायमस्वरूपी चालणारा बल्ब आपल्याला आता इथं लागणार आहे बघा ह्या केमिकलमुळं. आता ह्याचं केमिकल व्यवस्थितपणे तयार झालेलं आहे. तर चला आपण तुम्ही म्हणता ना आता ह्याला कुठेतरी बटन असन, चार्जिंगचा बल असन, तर अशा पद्धतीचा बल नाही, ह्याला कुठं बटन दिसत नाही. चार्जिंगच्या बलाला बटन असतं, बघू शकता तुम्ही. दिसतंय का कुठं तुम्हाला बटन? तर बघितलं असेल तुम्ही मित्रांनो, इथं कुठंच आपल्याला बटन वगैरे नाही. तुम्हाला हो का हात लावून पण दाखवतो, लागतोय का बल आपला? तर अजिबात बल लागत नाही. चार्जिंगचा बल किंवा बटनाचा असेल तर बटन दाबल्याच्या नंतर बल लागत असतो. हा आपला साधाच बल आहे. तर चला आता आपण बघूया ह्याची टेस्टिंग करून आणि तो बल लागतोय का नाही हे पण तुम्ही आता प्रत्यक्ष डोळ्याने बघा आणि व्हिडिओ स्किप करू नका. तर चला आपण हे जे रासायनिक जे आपण केमिकल तयार केलेलं आहे, आता त्या केमिकलमध्ये आपल्याला काय करायचं आहे, हा जो बल लागणारा भाग आहे तो वरती करायचा आहे आणि जे होल्डरमध्ये जे हे जी गोष्ट आपण होल्डरमध्ये असं खूप असतो ती गोष्ट आपल्याला पाण्यामध्ये बुडवायची. आणि हे बघू शकता आता आपण, तर हा बल आता आपण पाण्यात बुडवला आहे आणि हे बघू शकता तुम्ही बल आपला असा हा लागलेला आहे बघा. बघू शकता तुम्ही कुठं बटन नाही, काय नाही, काय नाही. हो का, मी हात बाजूला काढतो आणि वरती काढून दाखवला तुम्हाला की लगेच बल आपला विजणार आहे बघा. तर बघू शकता आपण वर काढला की बल हा आपला इजलेला आहे आणि पाण्यात सोडला की बल्ब चालू झाला आणि वरती काढला की बल्ब इजला. तर तुम्हाला परत एकदा दाखवतो, तुम्हाला वाटेन कुठेतरी बटन आहे, तर तसं नाही. हो का वरती पकडतो मी हा ह्याने आणि त्याच्यानंतर तुम्हाला वाटेन बघा हे बल्ब कसा लागतोय. तर आपण इथं कुठं बटन दिसतंय का बघा आणखीन एकदा, इथं वरती धरतो मी आणि हा बल्ब आपण पाण्यात सोडून अजून एकदा दाखवतोय. तर हा बघू शकता कसा बल्ब लागलाय आणि परत एकदा वर काढतोय मी, तुम्हाला म्हणजे कळावं की ह्याला फक्त ते संयुग जे तयार झालं आहे त्याच्यापासूनच हा बल्ब लागतोय. तर परत एकदा वर काढून दाखवतो. तर हे बघू शकता वरती काढला की बल्ब आपला इजलेला आहे. तर बघू शकता तुम्ही मित्रांनो हे किती भारी टेक्निक आहे आणि हा असा बल्ब आपला रात्रभर नाही 24 तास चालू शकतो, कारण ह्याच्यामध्ये वीज प्रवाह निर्मित झालेला आहे. त्याच्यामुळे आपण काय करू शकतो की हा बल्ब आपण अशा पद्धतीने रात्रीच्या अंधारामध्ये लावून ठेवू शकतो. तर काय करायचं आहे आपल्याला, आता तुम्ही म्हणता बल्ब ठेवला तर त्याला काय होईल का आतमध्ये ठेवला तर काही होऊ शकत नाही. फक्त बल्ब आपला हा तुम्हाला दाखवतो, अशा पद्धतीने तुम्ही ह्या ह्याच्यामध्ये आपण तुम्ही सोडून ठेवू शकता. आणि हे बघू शकता तुम्ही रात्रभर असाच ठेवला ना तुमचा बल्ब, त्याला काही होणार नाही. तुमचा बल्ब कायमचा अशा चांगल्या पद्धतीने बघा तुमचा हा बल्ब आपण थोडासा अंधार करून दाखवूया. तर बघू शकता अंधार केल्याच्या नंतर सगळ्या आपल्या घरामध्ये उजेड पडतोय बघा. आणि लाईटीसारखा एकदम आपली जे लाईट लागल्याच्या नंतर जेवढा उजेड असतो तेवढा उजेड हा आपल्या बल्ब देणार आहे आपल्याला. त्याच्यामुळे तुम्ही पण अशा पद्धतीने तुम्ही घरच्या घरी तर अशा पद्धतीने तुम्ही हा घरच्या घरी बिगर लाईटीवर चालणारा बल्ब चालवू शकता. आणि दुसरं म्हणजे काय माहिती आहे का, आता आपले शेतकरी बांधव जे आहेत ते त्यांच्याकडे कधी कधी आता रानामध्ये जात आणि आपले दारे वगैरे धरायला जातात. त्या टायमिंगला बघा, आता सध्या गहू लागवड चालू आहे किंवा इतर कुठलेही लागवड असू दे आपल्याला काय, त्यावेळेस आपण शेतामध्ये दारे धरायला जातो आणि आपल्यापाशी बॅटरी नसते. त्या टायमिंगला तुम्ही अशा पद्धतीनं हे जे आपलं संयुग आहे त्या संयुग काय काय, आपण आपला खायचा सोडा, इनो आणि फक्त मोठं मीठ आणि हे पाणी, ह्याच्यात हे संयुग तयार करायचं आहे आपल्याला. आणि ज्यावेळेस आपल्याला दारी धराय वगैरे रानात ह्याच्यात जायचं आहे किंवा आसपास आता कुठं फिरायचं आहे तर बॅटरी नसेल त्या टायमिंगला तुम्ही अशा पद्धतीने हे संयुग तयार करू शकता. आणि ह्या बलाची उजेडामध्ये आपण दारी देऊ शकतो किंवा कुठेही रस्त्याला इकडे तिकडे जाताना आपण हा असा बल्ब घेऊन हिंडू शकतो. आणि त्याचा उजेड तर तुम्ही बघू शकताय तुम्ही आता किती मोठा उजेड पडला आहे. तर अशाच पद्धतीने तुम्ही पण हे तयार करून घ्या आणि ज्यावेळेस लाईट जाईल त्या टायमिंगला तुम्ही तुमच्या घरामध्ये अशाच पद्धतीने तुम्ही हा बल्ब लावू शकता. तर मित्रांनो, अशाच पद्धतीने तुम्ही पण तयार करा. आणि मी जो हा जुगाड तुमच्यासाठी जे घेऊन आलेलो आहे ते तुम्हाला कसा वाटला, जर आवडला असल्यास आपल्याला लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद.